बोल अंबे की जय. बोल मेरे भैया अंबे मैया, बोल मेरे भैया अंबे मैया, अंबे मैया की जय, अंबे मैया की जय.
प्रकाशा येथील त्रिवेणी संगमवरील जल सप्तशृंगी गडावर कावडने तळोदा येथील 800 भाविकांच्या पदयात्रेने नेऊन मातेच्या चरणी केले अर्पण. पुरुषांसह महिलांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग. कावड धरून देवीचा जयघोष करीत पदयात्रेने पोहोचले सप्तशृंगी गडावर. तळोदा ते सप्तशृंगी गडावरील 200 किलोमीटरचा प्रवास आहे. तो 5 दिवस दररोज 40 किलोमीटरचा प्रवास करून पूर्ण केला जातो. कोजागिरीच्या दिवशी पदयात्रा पोहोचेल. प्रकाशा येथील जल घेऊन या पदयात्रेत सुमारे 800 युवकांचा समावेश आहे. गेल्या 27 वर्षापासून तळोदा येथील आई श्री सप्तशृंगी कावड पदयात्रा मित्रमंडळमार्फत सप्तशृंगी गडावर नवरात्रोत्सवानिमित्त पदयात्रा निघत असते. सुरुवातीला 5 भाविकांचा सहभाग असायचा, मात्र आता तो मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. यंदा सुमारे 800 युवक, महिला, पुरुष यांचा समावेश आहे. प्रकाशा येथील त्रिवेणी संगमवरील जल घेऊन कावडने पदयात्रेत जल नेण्यात येते. यासोबत सप्तशृंगी मातेचा फोटो असलेली पालखी नेण्यात येते. अंबिका माता की जय, जय अंबे मा अशा घोषणा देत पायी अंतर कुठेच पूर्ण झाले हे कळत नाही. भाविक मोठ्या उत्साहात व आनंदात या पदयात्रेत सहभागी होत असतात. रस्त्यात देवीचे गाणे गात, पावसाळ्यात हिरवळीने नटलेल्या निसर्गाचा आनंद घेत, देवीच्या घोषणा देत पदयात्रेतील भाविक मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात. पदयात्रेदरम्यान ज्या गावाला विसावा घेतला जातो त्या गावाला आरती केली जाते. तसेच मातेच्या गाण्यावर पदयात्रेतील भाविक नृत्य करत असतात. या स्थानिक नागरिक देखील सहभागी होत असतात. सकाळी तसेच सायंकाळी अशा 2 वेळेस 15 ते 20 किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला जातो. 5 दिवसात पदयात्रा पोहोचणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पदयात्रा पोहोचल्यानंतर गेल्या काही वर्षापासून गडावरील दुपारची आरती करण्याचा मान तळोदा येथील या पदयात्रेला मिळालेला आहे. प्रकाशा येथील त्रिवेणी संगमवरील जल देवीला अर्पण केले जाते. यासोबत त्र्यंबकेश्वर व अन्य ठिकाणचे जल देखील दिले जात असते, असे पदयात्रेतील भाविकांनी सांगितले.
बोल अंबे की जय. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा तळोदा इथून आई सप्तशृंगी सेवा समिती तळोदा यांच्या आयोजकाने तापी नदीचे पवित्र जल घेऊन आई सप्तशृंगी गडावर सतत 27 वर्षापासून ही पदयात्रा आई जगदंबेच्या कृपेने सुरू आहे. या पदयात्रेचे स्वरूप सांगायचे म्हणजे तळोदा शहरातील दाते तसेच ग्रामस्थ यांच्या अन्नदान आणि यांच्या सहकार्याने ही यात्रा 27 वर्ष चालू आहे. तसेच या यात्रेचे स्वरूप म्हणजे काही जगदंबेला 17 वर्षापासून या पदयात्रेकडून, या संस्थेकडून आई जगदंबेला कोजागिरी पौर्णिमेला जे साडी अर्पण केली जाते, ती साडीसुद्धा आई जगदंबेला तळोदेकर आणि तळोदा पदयात्रा यांचीच चढवली जाते. तसेच सप्तशृंगी गडावर एक महापूजेचा मान सुद्धा या कावड पदयात्रेला मिळालेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही हे पूर्ण लवाजमा कमीत कमी 700चा 800च्या महिला व पुरुष अशा बहुसंख्येने एक तळोद्यातनं शोभायात्रा काढून जागोजागी मुक्कामी मुक्काम करून ग्रामस्थांकडून सेवा मिळून तसेच अन्नदान स्वरूपी अन्नदातांकडून अन्नदान मिळून ही यात्रा एकदम सुखरूप आई जगदंबेच्या आशीर्वादाने या कृपेने ही गडावर पोहोचली जाते.